और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर पूर्व व पश्चिमेला जोडणाऱ्या शाहू महाराज उड्डाणपुलाच्या गुलजार टॉवर परिसरातील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं नागरिक त्रस्त झालेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने हे खड्डे भरण्यासाठी कपची, दगडी व खडी यांचा वापर केलाय. यामुळे नव्या समस्या उद्भवल्या आहेत. वाहन चालकांच्या म्हणण्यानुसार भरलेले खड्डे अधिकच धोकादायक बनले असून वाहन चालवणं अतिशय कठीण झालंय. अनेकांनी खड्ड्यातूनच गेलेलं बरं अशी प्रतिक्रिया दिली आहे.
लगता है आप सेफ हो?
नहीं है। ये पत्थरों में तो और ज्यादा गाड़ी स्लिप होती है और मैं हैंडीकैप हूँ, हैंडीकैप भी हूँ तो मेरे को तो और ज्यादा डर लगता है।
महापालिका को क्या संदेश दोगे?
ये परमानेंट सोल्यूशन इनका निकालना चाहिए। हर बार हर साल यही होता है और कुछ बड़ा हादसा होता है, उसके बाद में एक्शन लिया जाता है, पत्थर भर दिए जाते हैं और टेम्परेरी काम किया जाता है। हमेशा बना रहे एक दो, अभी तो जस्ट स्टार्ट है बारिश का, आगे क्या होगा और कितने दिन चलेगा?
ही गंभीर बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी बंडू देशमुख आणि टीओकेचे प्रवक्ते शिवाजी रगडे यांनी खड्डे भरलेल्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी पालिकेच्या अकार्यक्षम कामकाजाचा पंचनामा करत तातडीने योग्य प्रकारे रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.
तुम्ही जर बघितलं तर हा रस्ता बघा, इथे खडी भर टाकलेली आहे. हे बघा, हे सगळं याच्यावर कुठल्या प्रकारचं रोलर फिरवलेलं नाहीये किंवा हे फक्त थूकपट्टी लावायचं काम चाललंय, नागरिकांच्या जीवाशी खेळायचं काम चाललंय. वर्षानुवर्ष असेच रस्ते बनतात आणि असेच भरले जातात आणि त्यामुळे ते खराब होतात. आता तुम्ही यांना विचारा का हो या गे- हा तुम्ही पडणार नाही का? हा नाही, तुम्हाला हे प- महापालिकेने केलेलं काम चांगलं वाटतंय का?
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय बेकार काम आहे हा.
किती बेकार काम आहे. याच्यासाठी सगळ्यांनी विरोध केला पाहिजे ना. हा हे जे आहे हे बघा ना, हे आत्ताच जर तुम्ही बघितलं, हे आता जे असं होतंय तर नंतर काय करणार तुम्ही याला? हा तुमची रिक्षा चालते का याच्यावर? हा
हा, तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे काम आहे हे?
हा
बरोबर आहे का काम? बरोबर, मोठे मोठे खड्डे बरोबर आहे ते दगड मोठे मोठे.
एक पाऊस पडल्यानंतर परत खड्डे होणार. महानगर
भाई साहब रुको रुको रुको, भाई साहब रुको.
ट्रिपल सीट आहे, ट्रिपल सीट आहे.
ए, थांब रे. बरोबर चल रहा है क्या? बड़े बड़े ठीक है. हाँ, बरोबर आहे की नाही? होऊ शकतं ना.
उल्हासनगर महानगरपालिका फक्त नागरिकांच्या जीवाशी खेळायचं काम करते. आम्ही लोकांनी जर टॅक्स भरला नाही तर उल्हासनगर महानगरपालिका आम्हाला धमकी देते की जर टॅक्स भरला नाही तुमची मालमत्ता जप्त करू. उल्हासनगर महापालिकेचा टॅक्स जर एक वर्ष थकला तर त्याच्यावर तीन टक्के व्याज लावतो. असं असताना जर उल्हासनगर महापालिका मूलभूत सुविधा देऊ शकत नसेल, नागरिकांच्या जीवाशी खेळणार असेल तर अशा महानगरपालिकेचा जाहीर निषेध केला पाहिजे.
हो, डोक्यात हे दगड बिगड एवढे मोठे बरोबर आहेत काशे? तुमच्या रिक्षाचं काम काय म्हणजे म्हण- काम निघतं की नाही याच्यामुळे? काय कंबर दुखते की नाही? फालतू काम आहे नाही, बरोबर आहे ना? प्लेन रस्ते पाहिजे ना. एवढे मोठे खड्डे काय बरोबर आहे? कंबर दुखते. आणि रिक्षाचं काम, रिक्षा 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 रिक्षाचं पण नुकसान होत आहे. म्हणजेच आपण पाहतोय की या शहरातील नागरिक, ते रिक्षावाले असो, टू व्हीलर वाले असो की फोर व्हीलर वाले असो, उल्हासनगर महानगरपालिका ही नागरिकांच्या आरोग्याशी खेळत आहे. आता आपण पाहतोय की हे वृद्ध रिक्षावाले ज्या प्रकारे खड्ड्यामध्ये ही सातत्याने रिक्षा जाते येते, शॉकअब्झर यांचे खराब होतात, गाडीचा मेंटेनन्स निघतोय. आणि आताच काही मिनिटापूर्वी एक महिला गेली तर महिलेने सांगितलं की आमची ऍक्टिवा ही फार धोकादायक आहे, म्हणजे कधीही घसरून आमचा अपघात होऊ शकतो आणि यापूर्वी अपघात झालेले आहे, मृत्युमुखी देखील नागरिक पडलेले आहेत. तरी देखील महानगरपालिका असे रस्त्यावर हे मोठे मोठे खड्डे दगड टाकून हे थुकपट्टी करण्याचं काम करत आहे. आणि उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन उल्हासनगर शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी आणि जीवाशी खेळत आहे, असा हा नागरिकांचा स्पष्ट आरोप आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.